नमस्कार, मी ललिता सागर भोसले, युवक क्रांती महाआघाडीतून प्रभाग क्रमांक 6मध्ये उमेदवारी घेतलेली आहे. सर्वप्रथम मी युवक क्रांती महाआघाडीचं आभार मानते आणि मतदारांनी जर मला संधी दिली तर मी या संधीचं सोनं करून दाखवेन. या प्रभागात माझ्याकडून जेवढं शक्य होईल तेवढं मी विकास करून दाखवेन.
प्रभागामध्ये कोणती कामं अजून रखडली आहेत जी पुरी करण्यासाठी तुम्ही तत्परतेने म्हणजे निवडाल तर काम कराल?
प्रभागामध्ये या शक्यतो म्हणजे अपुरी अशी काही कामं नाहीत, तरी पण त्यातून जे काय कामं रखडलेले आहेत ते माझ्याकडून मी पूर्ण प्रयत्न करून पूर्ण करेन. महिलांसाठी जे काय उद्योग, लघुउद्योग त्यांच्यासाठी काही करण्याचं जर माझ्याकडून शक्य झालं तर ते मी 100% त्यांच्यासाठी प्रयत्न करीन आणि त्यांना काही तर रोजगार मिळावा याचा मी पुरेपूर प्रयत्न करेन. आरोग्याची काही समस्या असल्या तर त्या पण आम्ही सोडवण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. प्रवेशासाठी संपर्क: आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.